मित्रांनो नमस्कार. आज शेवटी मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदान येथे पोहोचलेले आहेत आणि तिथे जाऊन त्यांनी आपलं उपोषण हे सुरू केलेलं आहे. म्हणजे असं अपेक्षा होती काही लोकांना की ते कदाचित आज सकाळपर्यंत तिथं पोहोचू शकणार नाहीत, कारण रस्त्यामध्ये असलेली गर्दी म्हणा किंवा इतर सगळ्या गोष्टी म्हणा याच्यामुळे कदाचित त्यांना पोहोचायला उशीर होईल असा एक कयास होता. परंतु ते अगदी वेळेवरती उपोषणस्थळी पोहोचले आणि त्यांनी उपोषण सुरू केलं. खरं तर त्यांचं ते आझाद मैदानपर्यंत पोहोचणं हीच माझ्या मते मोठी गोष्ट आहे, कारण कुठेतरी रस्त्यामध्ये अडवलं जाईल, थांबवलं जाईल अशा पद्धतीची शंका होती. पण मला असं वाटतं की रात्रीचा प्रवास जो त्यांनी केला त्याच्यामुळे ते कदाचित तिथपर्यंत पोहोचू शकले. जर का ते दिवसा मुंबईमध्ये त्यांनी प्रवेश केला असता तर कदाचित गर्दी म्हणा या सगळ्या गोष्टी म्हणा याच्यामुळे त्यांना आझाद मैदानापर्यंत पोहोचणं शक्य झालं नसतं. मग गर्दी वाढत गेली की सरकारलाही असं वाटतं की इथेच कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. परंतु रात्रीचा प्रवास असल्यामुळे ते सकाळपर्यंत अगदी वेळेत आझाद मैदानाला पोहोचले आणि त्यांनी आपलं उपोषण सुरू केलं आहे. आणि अपेक्षेप्रमाणे प्रचंड गर्दी आहे. माझ्या माहितीमध्ये असं आहे की जरी सरकारने पाच हजार लोकांच्या उपोषणाची परवानगी दिलेली असेल तरीही आझाद मैदानची जी क्षमता आहे ती चाळीस ते पन्नास हजार लोकांची तिथे बसण्याची आहे अशी माहिती आहे. खरं खोटं मलाही खात्रीने माहीत नाही, परंतु आपण शेवटी ऐकतो ना, चर्चा आपल्या कानावरती येतात. त्याच्यामुळे चाळीस ते पन्नास हजार लोकांची बसण्याची क्षमता ही त्या मैदानाची आहे. आणि मुळात एवढी क्षमता असताना सरकारने पाच हजार लोकांनाच परवानगी देणं हे थोडंसं हास्यास्पद आहे. कारण सरकारलाही माहिती आहे की पाच हजार लोक तर म्हणजे एवढे कमी लोक येणं तर शक्यच नाही ना. मग कमीत कमी आझाद मैदानामध्ये जी काही तिची क्षमता आहे तेवढे लोक बसण्याइतकी तरी त्यांनी परवानगी द्यायला हवी होती. ही सुद्धा परवानगी आजच्या एका दिवसापुरतीच आहे, सायंकाळी सहा वाजेपर्यंतचीच आहे. परंतु असंही सांगितलं जातं आहे कायद्याची दुसरी बाजू की दररोज नवीन परवानगी ही काढावी लागेल आणि ती मिळू शकते. पण मला सांगा ना, हे सगळे नियम मराठा आंदोलनालाच का? आता काही आतापर्यंत काही आझाद मैदानावरती आंदोलन उपोषणं काही कमी झालेत का? त्यांना अशी एका एका दिवसाची परवानगी देण्यात आली होती का? आता तुम्ही आलाय उपोषणाला बसताय आणि जेव्हा की मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आमचं हे आमरण उपोषण असणार आहे. आता आमरण उपोषण एका दिवसात तर संपत नाही, एवढी सुद्धा साधी म्हणजे आता अक्कल म्हणावी लागेल ना की परवानगी देणाऱ्याला पाहिजे की येणारा माणूस जर आमरण उपोषणाचा निर्धार करून येतोय तर त्याला एका दिवसाची परवानगी देऊन कसं चालेल? एवढी सु थोडीशी सामान्य बुद्धी, सारखं सारखं अक्कल काढू नये म्हणून सामान्य बुद्धी ही परवानगी देणाऱ्या माणसाला असली पाहिजे.
आणि आता मनोज जरांगे पाटील एकदा तिथे जाऊन बसलेत, ते काही एका दिवसात उठणार नाहीत, हे सगळ्यांनाच माहिती आहे. अर्थात ते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतील, दर दर दिवशी परवानगी त्यांचे जे काही सहकारी आहेत, ज्यांचा जो विधी विभागाचे जे सहकारी आहेत ते दर दिवशी परवानगी काढतील, कायद्याची बाजू पाहतील. आणि आत्तापर्यंत जो या आंदोलनाच्या बाबतीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा जो पवित्रा आहे तो हाच आहे की मी लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने कायद्याची बाजू सांभाळून हे उपोषण आणि हे आंदोलन करणार आहे, असं त्यांनी अतिशय स्पष्टपणे अगदी पहिल्या दिवशीपासून आत्तापर्यंत हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आत्ता काही वेगळं घडेल असं नाही, ते रोजच्या रोज परवानग्या काढतील. आणि हे आता जे उपोषण सुरू झालेलं आहे हा आता संयमाचा खेळ आहे. कुणाचा संयम लवकर सुटतो याची प्रतीक्षा पाहणं आता हे चालू राहील. म्हणजे लोकप्रतिनिधी भेटायला येतील, सरकारचे लोक भेटायला येतील, चर्चेचे अनेक सत्र त्या ठिकाणी झडतील आणि त्याच्यातनं मग काय मार्ग निघू शकतो हे पाहिलं जाईल. परंतु मनोज जरांगे पाटील यांची जी प्रकृती आहे ती काही माघार घेण्याची प्रकृती नाही आहे आणि त्यांना उपोषण हे काही नवीन नाही आहे. त्यामुळे हे उपोषण अनेक दिवस चालण्याची शक्यता आहे आणि तशी तयारी, मानसिक तयारी, भावनिक तयारी ही मराठा समाजाने ठेवली पाहिजे आणि सरकारने पण ठेवली पाहिजे. त्याच्यामुळे आता या आंदोलनामध्ये हा संयमाचा खेळ आहे. शह प्रतिशह, कट कारस्थानं ही सगळी केली जाणार आहेत. यामध्ये जो माणूस हुशारीने वागेल, जी बाजू संयमाने वागेल, जी बाजू हुशारीने वागेल, जी पुढच्याचा कावेबाजपणा ओळखेल, त्यांनी जे काही फासे टाकलेले आहेत त्यातला डाव जो कोणी ओळखेल तो शेवटी जिंकेल, अशी या आताच्या या आंदोलनाची परिस्थिती आहे. परंतु मुंबईमध्ये एवढे दिवस राहणं हे काही सोपं काम नाही आहे, कारण रोजच्या रोज प्रात्यविधी असतो, आपल्याला स्नान करायचं असतं, आपल्याला त्यासाठी जागेची उपलब्धता या त्या सगळ्या गोष्टी एका शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये त्याची व्यवस्था होणं हे खूप कठीण आहे. परंतु आपण बघूया की काय काय आणि कसं कसं होतं. आणि बहुतेक हीच अडचण लक्षात घेऊन आज सकाळी मनोज जरांगे पाटील यांनी असं आव्हान केलं होतं की मुंबई मोकळी करा. म्हणजे मुंबईमध्ये जे लोक आलेले आहेत त्यांनी मुंबईला मोकळं करावं, म्हणजे काही लोकांना ते परत जा असाही त्यांची विनंती वजा त्यांचं सांगणं असेल असं मला वाटतं. आणि या दृष्टीने सुद्धा काही प्रमाणामध्ये विचार घडू शकतो, मी नाही म्हणत नाही. परंतु आझाद मैदान भरून उलतेल एवढी गर्दी रोजच्या रोज तिथं जर होत राहिली आणि मराठा समाज जर ते मेंटेन करू शकला तरच मग सरकारवरती दबाव राहील. अन्यथा एकटे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले तर ते कितीही दिवस पुढे चालू ठेवू शकतं सरकार, म्हणजे सांगता येत नाही. आणि नाही काही झालं, खूपच प्रकृती खालावली तर मग घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं, सलाईन लावणं हे सुद्धा प्रकार घडू शकतात. म्हणून मराठा समाजाने अतिशय तयारीने राहणं गरजेचं आहे. आपण आरंभशूर असू नये तर आपल्याला शेवट पण काढता आला पाहिजे, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. बऱ्याचदा मराठा समाजाच्या बाबतीत असं म्हटलं जातं की मराठा समाज हा आरंभशूर आहे, पण नंतर नंतर ढिल्ला पडतो आणि शेवट काही मराठा समाज गोड करत नाही. त्याच्यामुळे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये युद्धात जिंकले आणि तहात हारले अशी एक अतिशय प्रसिद्ध म्हण आहे. तर माझी विनंती ही आहे की युद्धातही जिंका आणि तहातही जिंका, कुठंच हार मानू नका आणि कुठंच हारू नका, कारण ही शेवटची लढाई आहे. गोर गरीब मराठ्याची, गरजवंत मराठ्याची ही शेवटची आशा आहे. आणि आत्ता जर ही आशेची माळ जर तुटली आणि त्याच्या आशे आशेचे मोती जर सगळीकडे जर बिखरले तर ते परत सावरणं आपल्याला होणार नाही, ते अनेकांना टोचतील, अनेकांना त्याचा त्रास होईल. त्यामुळे आत्ता मराठा समाजाची मराठा समाजाची जबाबदारी ही आहे की हा दबाव, जो गर्दीचा दबाव आहे, हा लोकांना त्रास न होऊ देता कशा पद्धतीने सरकारवरती आपल्याला मेंटेन करता येईल ते पाहणं आंदोलन करते आंदोलन करते म्हणून त्यांचं हे प्र प्रथम कर्तव्य आहे. आणि त्या दृष्टीने रणनीती जे काही लोक या आंदोलनामध्ये सहभागी आहेत किंवा शीर्षस्थानी आहेत त्यांनी त्या दृष्टीनेची रणनीती ही केली पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. आत्तापर्यंत तरी हे आंदोलन अतिशय यशस्वी आहे. आपण आझाद मैदानापर्यंत पोहोचू शकलो हे खूप मोठं यश आहे आणि आता ह्या यशाला टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने पुढची रणनीती ही सुरू झाली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की जे कोणी लोक याच्यामध्ये आयोजनाच्या मध्ये आयोजक म्हणून आहेत ते सगळे लोक त्याच दृष्टीने तयारी करत असतील. जसं गोरगरीब गरजवंत मराठ्याला हा लढा हरलेला नको आहे, तसंच या आयोजकांना सुद्धा हा लढा हरलेला नको याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीच शंका नाही. कारण की तेवढे कष्ट या सगळ्या आयोजकांनी जीवाचं रान करून घेतलेलं आहेत, रक्ताचं पाणी करून घेतलेलं आहेत. त्या सगळ्या आयोजकांच्या अंतःकरणापासून आभार आणि त्यांचं अंतःकरणापासून अभिनंदन की खरोखर सलाम आहे तुम्हाला. एवढे कष्ट करणं हे काही खायचं खायची गोष्ट नाही, हे तोंडचं माप नाही. तुम्ही सगळ्यांनी ऊन, वारा, पाऊस, तहान, भूक सगळं विसरून जे तुम्ही प्रयत्न केले, जे तुम्ही कष्ट घेतले ते खरोखर कौतुकास्पद आहेत. इतिहास या कष्टांना, या सगळ्या जिद्दीला तुमच्या नक्की लक्षात ठेवेल याबद्दल माझ्या मनात कसलीच शंका नाही. आता आता राहिली कायद्याची बाजू. अनेक जण असं म्हणतात म्हणतायत की म्हणजे देवेंद्र फडणवीस फडणवीस असं म्हणाले की आम्ही ओबीसीमधनं मराठ्याला आरक्षण देणार नाही. अहो, ओबीसीमधनं मराठ्यांना आरक्षण न देण्याचा प्रश्न उद्भवतोच कुठं? मराठे तर आधीच ओबीसीमध्ये आहेत. तुम्ही विदर्भामध्ये गेलात, तुम्ही कोकणात गेलात तर मराठे आधीच ओबीसीमध्ये आहेत. आता फक्त राहिलेले जे मराठे आहेत त्यांना ओबीसीमध्ये सामावून घेऊन त्यांना ते अधिकार देण्याचा हा विषय आहे. त्याच्यामुळे आम्ही ओबीसीला ओबीसीमधून देणार नाही, ओबीसीला धक्का लागू देणार नाही, हे वाक्य चुकीचं आहे.
वाक्य हे पाहिजे की उर्वरित मराठ्यांना न्याय कसा देता येईल हा विषय आहे. मराठे आधीच ओबीसीमध्ये आहेत, वेगळं त्याच्यात काही नाही. आता आम्ही ओबीसीमधून देणार नाही हे वाक्यच चुकीचं आहे. आणि जरांगे पाटलांची मागणी तीच आहे की उर्वरित मराठ्यांना कुणबी म्हणून तुम्ही आरक्षणामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळं वेगळं काहीतरी करतोय असा आविर्भाव कुणीही आणण्याचं कारण नाही, त्या दृष्टीने चर्चा सुद्धा करण्याचं काही कारण नाही. मराठे आधीच ओबीसीमध्ये आहेत, आता उर्वरित मराठ्यांना कुणबी म्हणून त्या याच्यामधनं कशा पद्धतीने आरक्षणाचा लाभ देता येईल हे तेवढं पाहायची गरज आहे. दुसरं वाक्य देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की राजकीय आरक्षण जर ची जर मागणी असेल तर मग आम्हाला थोडासा वेगळा विचार करावा लागेल. काही आवश्यकता नाही. तुम्ही मनोज जरांगे पाटील जे मागतायत ते जे एकदा दिलं तर मग बाकी शैक्षणिक, राजकीय वगैरे जे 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 काही असेल ते सगळं त्या कायद्याच्या प्रक्रियेप्रमाणे ते घडेल. त्याच्यामध्ये वेगळं काहीही द्यायचं, घ्यायचं, मागायचं, ठेवायचं काही कारणच उरत नाही. त्याच्यामुळे असे काहीतरी बुद्धिभेद करणारे वाक्य उच्चारायचे आणि कुठंतरी चर्चेला वेगळी दिशा देण्याचा जो प्रयत्न केला चाललेला आहे तो अगोदर खरोखर थांबवला गेला पाहिजे असं माझं मत आहे. बावनकुळेंचं परत तेच चालू आहे, हिंदूचा सण, हिंदूचा सण. अरे बाबा, ते आलेले जे लोक आहेत तेही हिंदूच आहेत ना, ते कोणते दुसरे आहेत? ह्यांचा धर्म हिंदूच आहे. आणि एवढे मोठे भगवे झेंडे, एवढे मोठे भगवे गमछे ला फेटे बांधलेले लोक तुला दिसत नाहीत का बाबा? बावनकुळेंना दिसत नाही का की हे आलेले लोक पण हिंदूच आहेत? हिंदूचा सण जेवढा तुम्हाला प्रिय आहे बावनकुळेजी, तेवढाच इथं आलेल्या लोकांनाही प्रिय आहे. आणि तुमच्यापेक्षा जास्त तिथं आलेल्या लोकांची कुर्बानी आहे, सॅक्रिफाईस आहे त्यांचं, त्याग आहे त्यांचा. याचं कारण असं आहे की त्यांच्या स्वतःच्या घरी तुम्ही जो काही हिंदूंचा मोठा सण आहे असं म्हणताय, जो की आहेच, तो त्यांच्या स्वतःच्या घरी तो सण असताना ते सोडून घरच्यांना समजूत काढून त्यांची घरच्यांची हे सगळे लोक मुंबईत आलेले आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही तरी कमीत कमी तुमच्या घरामध्ये, आलिशान बंगल्यामध्ये, आलिशान गाडीमध्ये आणि तुमच्या सगळ्या कुटुंबातल्या लोकांच्या सोबत आत्ता असाल, परंतु तिथं आलेले लोक आपलं घरदार सोडून, आपल्या गाड्यासोबत घेऊन, आपलं कुटुंब आपल्या गा घरी सोडून तिथपर्यंत आलेले आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळे हिंदू आणि हिंदूचा सण काय असतो आणि त्याच्यासाठी काय त्याग करायचा असतो हे तुमच्याकडनं शिकण्याची आंदोलन करण्यात त्यांना आवश्यकता नाही. तेवढी वाईट वेळ अजून त्यांच्यावरती आली नाही आहे. तुमच्यासारखे लोक, सत्तेला चिटकून राहणारे लोक, कुणाचं काही का वाटोळं होईना, अशा लोकांनी या आंदोलन करताना हे शिकवण्याची गरज नाही की हिंदूचा सण कोणता असतो आणि त्या सणाचं पावित्र्य कसं राबायचं. हे लोक तर ते सण स्वतःच्या घरी असताना त्याचा त्याग करून समाजाच्या हितासाठी आणि गरजवंत मराठ्याचं भविष्य, त्याच्या लेकराबाळाचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी तिथपर्यंत आलेले आहेत. तुम्ही त्यांना त्यांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांची व्यवस्था कशी नीट होईल हे तुम्ही पाहायला पाहिजे. ते दिले सोडून आणि हिंदूचा सण आणि हे ते चालू केले, या सगळ्यांना माहिती आहे.
की सण आहे आणि त्याचा त्याग करून हे तिथपर्यंत आलेले, त्याची जाणीव आणि याची कदर खरं तर तुम्ही करण्याची आवश्यकता आहे. परंतु या लोकांना काही सत्ता सोडून दुसरं काही कळतं दिसतं, स्वतःचा फायदा स्वतःचा स्वार्थ सोडून दुसरं काही दिसतं असं मला तरी वाटत नाही. आणि लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की बावनकुळे जे हे म्हणतायत सतत, त्यांना मला हे नम्रपणे सांगायचं आहे की तुम्ही जे आज सत्तेमध्ये आलेले आहात, अगदी लोकसभा असो किंवा कालची विधानसभा असो, एवढं मोठं आंदोलन चालू असतानाही अनेक मराठ्यांनी तुम्हाला मतदान केलंय म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचलाय. मराठ्यांच्या मतदानाच्या शिवाय तुम्ही इथपर्यंत पोहोचूच शकत नाहीत हे तुम्हालाही माहिती आहे. आणि जर तुम्हाला खात्री नसेल तर तुमच्या आमदारांना विचारून बघा की तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला मराठ्यांनी मतदान केलंय का केलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही सतत जी ओबीसीची कड ओढताय ती ओढताना तुम्ही हे विसरताय की तुम्हाला फक्त ओबीसीने मतदान केलेलं नाही, तर तुम्हाला मराठा समाजाने सुद्धा मतदान केलेलं आहे. आणि तुम्हाला जर स्वतःला याचं ज्ञान नसेल तर तुम्ही कृपया तुमच्या पक्षाच्या आमदारांना विचारा की त्यांच्या मतदारसंघामध्ये काय घडलंय आणि कोणी कुणाला मतदान केलंय. त्यामुळे तुम्ही स्वतः तुमच्या लोका पक्षाला जे तुम्ही साडेतीन कोटी लोकांनी मतदान केलं म्हणताय ना, त्याच्यामध्ये मराठे सुद्धा आहेत आणि आज ह्या मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे म्हणून ते तिथं आलेत आणि त्यांना निव्वळ त्यांचं दुर्लक्षित त्यांना करणं हे जे तुम्ही उद्योग चालू केलेत हा त्या मराठा लोकांनी जे तुम्हाला मतदान केलंय त्या लोकांचा हा अपमान आहे. आणि मला ओबीसी बांधवांना सांगायचं की मराठ्यांनी केलेल्या मतदानाची आज हे राजकीय स्वार्थासाठी कदर करायला तयार नाहीत, उद्या तुमच्या मतदानाची पुढच्या कुठल्या तरी एखाद्या राजकीय स्वार्थासाठी कदर करणार नाहीत ह्याची काय खात्री आहे मला सांगा तुम्ही. आज या-, यांनी केलेल्या मतदानाची हे कदर करत नाहीत, त्यांना दूर लोटतायत आणि तुम्हाला जवळ करतायत. उद्या अजून कुठला तरी जर राजकीय स्वार्थ ह्यांना आला तर तुम्हाला दूर लोटणार, लोटणार नाहीत हे कशावर? हे ना मराठ्याचे आहेत ना ओबीसीचे आहेत, हे फक्त स्वार्थाचे आहेत, हे फक्त स्वतःचे आहेत, हे फक्त सत्तेचे आहेत. हे ओबीसी बांधवांनी सुद्धा मराठा समाजासोबतच लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मराठा समाजाकडनं एवढीच चूक झाली की जसा लोकसभेला धडा शिकवला होता तसा विधानसभेला त्यांना धडा या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना शिकवता आला नाही, काही कारणाने का असेना परंतु तसं घडलं नाही. तो जर धडा शिकवला असता त्यांची अक्कल ठिकाणावरती आली असती. आणि असं वायफळ बोलणं देवेंद्र फडणवीस असतील किंवा बावनकुळे असतील यांनी ताबडतोबीने बंद केलं असतं. काल विखे पाटलांची सुद्धा मी भाषा ऐकली, त्या राणेची तर काय बोलायची भाषाच नाही. म्हणजे हे सगळे आप-, म्हणजे काहीही बोलत चाललेले आहेत या आंदोलनाच्या बद्दल. परंतु यांची या सगळ्यांना माझी विनंती की हे सगळं बाजूला ठेवून तुम्ही हे पाहिलं पाहिजे की जो मराठा समाज विदर्भामध्ये कुणबी म्हणून आहे त्या मराठा समाजाला इतर राहिलेल्या भागामध्ये कुणबी म्हणून आरक्षण देण्यामध्ये तुम्हाला काय अडचण? एका राज्याला एकच कायदा असतो ना, विदर्भासाठी वेगळा कायदा आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी वेगळा कायदा आणि मराठवाड्यासाठी वेगळा कायदा असं तर असू शकत नाही. जो नियम जो कायदा विदर्भातल्या मराठा समाजाला कुणबी म्हणून लागू आहे तो मराठवाडा किंवा इतर जे लोक आहेत ज्यांच्या अठ्ठावन्न लाख लोकांच्या कुणबी म्हणून नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना तो न्याय का मिळू शकत नाही, त्यांना तो नियम का लागू होत नाही?
विदर्भ काही महाराष्ट्राच्या बाहेर नाही आहे आणि मराठवाडाही काही महाराष्ट्राच्या बाहेर नाही, दोन्हीही महाराष्ट्रामध्येच आहेत. त्याच्यामुळे जो नियम, जो कायदा कुणबी मराठा म्हणून विदर्भातल्या लोकांना आहे, तोच नियम आणि तोच कायदा या अठ्ठावन्न लाख लोकांच्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना लागू करण्यामध्ये कायदेशीर अडचण येण्याचं कारण काय? काहीच विषय नाही त्याच्यामध्ये. तुम्हाला नव्याने काहीच करायचं नाहीये. आणि एका राज्यात दोन वेगवेगळ्या भागांना किंवा इतर भागांना वेगवेगळे कायदे कसे असू शकतात? कायदा तर एकच असतो आणि तो एक असलाही पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला काहीही वेगळं करायचं नाहीये आणि कुठलीही कायद्याचे कायद्याच्या विरोधातली ही भूमिका नाहीये. अगदी विदर्भात जो कायदा आहे तो इतरत्र इतर लोकांना लागू करावा, या अठ्ठावन्न लाख नोंदी ज्या सापडल्या आहेत त्यांना लागू करावा, ही अतिशय रास्त मागणी आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला काही नाकार देण्याचं किंवा काही वेगळा विचार करण्याचं काहीच कारण नाही, हे पण आपण तेवढंच लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे या आंदोलनाकडे अतिशय सकारात्मकदृष्ट्या सगळ्यांनी पाहण्याची गरज आहे. बघा, मुंबईमध्ये येऊपर्यंत काय म्हणत होते, गणेशोत्सव चाललाय, अडचण होईल, हे होईल, ते होईल, पण आता पोहोचले ना आझाद मैदानपर्यंत. त्याच्यामुळे कुठेही मराठा समाजाचा कुणालाही कुणाचीही अडचण करण्याचा हेतू नाहीये. आमची अडचण दूर व्हावी, गोर गरीब गरजवंत मराठ्याची अडचण दूर व्हावी, त्या मायमाऊलीच्या डोळ्यामध्ये तिच्या लेकरासाठी जी स्वप्न आहेत ती स्वप्न खरी व्हावी, त्यांच्यावरती जो गुणवत्ता असून अन्याय होतोय तो अन्याय दूर व्हावा, परिस्थिती नसल्यामुळे जे शिक्षणापासून वंचित राहतात त्यांच्याशी न्याय व्हावा, या हेतूनी हा मराठा समाज तिथं आलेला आहे. त्यांची स्वतःची प्रचंड अडचण झालेली आहे ज्याची कल्पनासुद्धा तुम्ही करू शकत नाही, ती अडचण दूर व्हावी म्हणून ते मुंबईमध्ये आलेले आहेत. आम्हाला कुणाचीही अडचण करायची नाही आहे, हे आपण लक्षात ठेवा. आणि तशी होताना आत्ता तरी दिसतच नाही आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. थोडी बहुत अडचण तर सणावाराच्या दिवसामध्ये सगळ्यांचीच होते, हा पण एक त्याच पद्धतीचा प्रकार आहे असं आपण समजावं. आणि सरकारला विनंती आहे की या आंदोलनाला अतिशय सकारात्मकदृष्ट्या घेऊन आपण जी आशा घेऊन मराठा समाज आपल्या लेकरा बाळांसहित तिथपर्यंत आलेला आहे त्याच्या पदरामध्ये त्याच्या मनासारखं टाकूनच मुंबईवरून परत पाठवावं. मनोज जरांगे पाटील तर म्हणालेले आहेत की मी आता माझ्या मागण्या मान्य झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. आणि हा आता संयमाचा खेळ आहे, हा आता वेळेचा खेळ आहे. शेवटपर्यंत संयम ठेवणं, चिकाटी ठेवणं, जिद्द ठेवणं हे आंदोलनकर्त्यांचं कर आंदोलनकर्त्यांनी करावं. तसं केलं तरच तुमच्या पदरात पडेल, नाही तर परत एकदा ती जी जुनी म्हण होती मराठा समाजाच्या बाबतीमध्ये की युद्धात जिंकतात आणि तहात हरतात, जे कदाचित थोडं बहुत का असेना पण वाशीमध्ये घडलं होतं असं मला वाटतं, ते परत एकदा आझाद मैदानावरती घडू देऊ नये अशी कळकळीची विनंती मी तुम्हाला सगळ्यांना करतो. आणि समस्त माध्यमं असतील, गणेश मंडळाचे लोक असतील, मुंबईकर असतील, या सगळ्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की तुम्ही सहकार्याची भूमिका ठेवा. मी कालही म्हणालो होतो की जमलं तर चमचाभर साखर याच्यामध्ये तुम्ही टाका. धन्यवाद.